शुभविवाह या मालिकेच्या 1 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये भूमीला शंकरशणने सांगितलेली अट आठवत असते. कशा पद्धतीने शंकरशणने सांगितलंय काय करायचं आहे हे सांगितलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये भूमी खूपच अस्वस्थ असते. म्हणजे आता तिला आठवत असतं की ते पेपर आपण साईन केलेत आणि हे सगळं केल्यामुळे आता काय परिणाम होणार आहेत, आकाशपासून आपल्याला कायमचं लांब राहायला लागणार आहे हे तिला समजतं आणि त्यामुळे ती गप अस्वस्थ असते. त्यातच आता शंकरशण इकडे आता आकाशला चेक करत असतात आणि त्यानंतर भूमी म्हणते काय आहे, कसं आहे आकाश? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, मी खूप मोठ्या मुश्किलीने ह्याला चेक केलंय, माझ्यामधला एक बाप, माझ्यामधला एक नवरा हे दोघंही जागे आहेत, पण तरी सुद्धा जी काही आपली आता अट आहे किंवा आपले ठरलेलं आहे त्यानुसार मी आकाशला बरं करणार आहे, पण तुम्ही तुमची अट विसरायची नाहीये. तुम्हाला तुमची अट मान्य असेल ना तरच पुढची प्रोसिजर मी करेन. आकाशची ट्रीटमेंट सुरू झाली की तुम्ही ताबडतोब माझ्या मुलाची काळजी घ्यायला घरी यायचं हे विसरू नका. असं म्हणत शंकरशण भूमीला सारखं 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 तीच तीच जाणीव करून देत असतो आणि भूमीच्या समोर आता सगळं दृश्य येत असतं. आणि त्याच वेळेला भूमी म्हणते आकाश बरा होईल ना? यावरती शंकरशण म्हणतो 50-50 चान्सेस आहेत, पण मी माझ्या परीने 100% प्रयत्न करणार आहे, कारण तो बरं होणं हे माझ्यासाठी गरजेचं आहे. तो बरा झाला तरच या सगळ्यामध्ये माझा बदला घेण्यासाठी मला आता एक हे मिळणार आहे, माझा बदला पूर्ण होणार आहे आणि हे सगळं करण्यासाठी तो बरा होणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे निघून जातो शंकरशण आणि भूमीला खूपच वाईट वाटायला लागतं. काय हे सगळं घडतंय, माझ्यासोबत का घडतंय? प्रत्येक वेळेला संकटाला सामोरं जायला लागतं, प्रत्येक गोष्टींचं आव्हान पेलायला लागतं, मला काही कळतच नाहीये. असं म्हणत असताना शंकरशण भूमीला आतमध्ये सोडून बाहेर येतो. त्यानंतर रागिणी त्याला विचारायला ते काय झालं, आकाशची तब्येत कशी आहे? यावरती तो म्हणतो मी बेसिक मेडिसिन दिलेले आहेत आणि काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये बेसिक मेडिसिन दिल्यानंतर आता इकडे 5 दिवस तरी ऑपरेशन करता येत नाहीये. 5 दिवसानंतर ऑपरेशन सुरू होईल, तोपर्यंत मेडिकेशनवरती आकाश राहील आणि त्यानंतर बघूया काय होतंय ते. असं म्हणत शंकरशण प्रॅक्टिकली आता इकडे रागिणीसोबत बोलतो आणि चला आता ह्या भूमीला पूर्णपणे आपण ट्रॅप केलेला आहे शंकरशणच्या मदतीने आणि तोपर्यंत रागिणी खूपच खुश असते. त्याच वेळेला भूमी आता आकाशला भेटते आणि तडक बाहेर येते. तडक बाहेर येऊन तिकडून ती घरी जायला निघते. मानसीला कळत नाही की भूमी असं का वागतीये, नक्की काय झालंय. म्हणजे आता हिने खरं तर आकाशचं ट्रीटमेंट सुरू झाल्यावर ती इकडे थांबणं अपेक्षित आहे, पण भूमीने आता सगळा माहोल तयार करायला घेतलेला असतो, जेणेकरून ज्या वेळेला ती आकाशला डिवोर्स देऊन शंकरशणकडे जाईल त्यावेळेला कोणालाही आता काही विचित्र वाटणार नाही. यावरती अथर्व म्हणतो मला काय वाटतंय माहितीये का, ताईला ना टेन्शन आलंय, त्यामुळे ताई आता अशी वागत आहे. ताईला खूपच टेन्शन आलंय या ऑपरेशनचं, म्हणून ताई अशी अस्वस्थ आहे आणि म्हणून ते निघून चालले असं म्हणत दोघं मनाची समज करतात. पण इकडे पुढचे 2 दिवस उलटतात तरी भूमी आकाशला भेटायला आलेली पण नसते आणि त्यामुळे मग आता भूमी हॉस्पिटलला चालली नाही म्हटल्यावरती मानसीला जरा धक्काच बसतो. मानसी इकडे पौर्णिमाला कॉल करते, काय ग पौर्णिमा, ताई कुठे आहे? यावरती पौर्णिमा म्हणते आहे तिच्या रूममध्ये. यावरती मग मानसी म्हणते अगं मग तू तिला म्हणायचंच ना की आकाश तिकडे हॉस्पिटलमध्ये आहे, तू पण जा म्हणून. यावरती पौर्णिमा म्हणते मी बोलू तिला आणि ती माझं ऐकणार, असं कधीतरी होईल का? ती माझ्या काही गोष्टी ऐकते का? मी तिला जर का म्हटले की तू तिकडे जा तर 4 गोष्टी ती मलाच सुनावेल, मलाच 4 गोष्टी सुनावेल आणि मलाच बोलेल, तुला कळतंय का? त्यामुळे मी काही तिला बोलायला येणार नाही, जर काही बोलायचं असेल तर तू ये आणि बोल तू तिच्याशी, मला का सांगतेयस, माझ्या खांद्यावरती बंदूक कोणी ठेवू नका असं म्हणत इकडे आता पौर्णिमाला सगळं माहिती असतं की भूमी का जात नाहीये किंवा भूमीला जी अट टाकलेली आहे त्या अटीमुळे भूमी जात नाहीये हे माहीत असताना सुद्धा आता इकडे पौर्णिमा विचित्र वागत असते आणि भूमी आपल्या रूममध्ये येते. आकाश कसं हँडल करणार आहे मी, आकाश काय करणार आहे मी, मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता इकडे मी तुझ्यापासून दूर कशी राहणार आहे. इकडे दुसरा दिवस उजाडतो तरी सुद्धा भूमी काही हॉस्पिटलला येत नाही. त्यावरती अथर्व म्हणतो मनू अगं काय चाललंय, ताईच्या ह्या वागण्याला काही धरबंदच राहिला नाहीये. म्हणजे आपण काल समजू शकतो तिची मनस्थिती ठीक नसेल, पण आज सुद्धा ती हॉस्पिटलला आलेली नाहीये, काय झालं असेल? मला असं वाटतंय जाऊन बघायला हवे का? यावरती मानसी म्हणते अथर्व तू काळजी करू नकोस, मी जाते आणि ताईचा नक्की काय प्रॉब्लेम आहे पाहते असं म्हणत असताना ती फोन पण लावत असते, पण भूमी तिचा फोन सुद्धा उचलत नाही. तोपर्यंत डॉक्टर येतात आणि भूमी महाजन कुठे आहेत असं म्हटल्यावरती आता इकडे मानसी सांगते ती घरी गेलेली आहे. यावरती ते म्हणतात मग ताबडतोब फोन करून त्यांना बोलवून घ्या, आकाशचं ऑपरेशन 2 दिवसावरती येऊन ठेपलेलं आहे, काही महत्त्वाच्या गोष्टी कन्सल्ट करायच्या आहेत किंवा महत्त्वाच्या गोष्टी त्यांना सांगायच्या आहेत, त्या संदर्भात त्यांना इकडे बोलवून घ्यायला पाहिजे, त्यामुळे तुम्ही ताबडतोब त्यांना इकडे बोलवून घ्या, महत्त्वाची गोष्ट मला बोलायची आहे असं म्हणत डॉक्टर आता इकडे भूमीला बोलवायला सांगतात. मानसी म्हणत असते काय ताईचं चाललंय, ज्या क्षणाला इतकं ती अटापिटा करत होती आकाश जिजूंना बरं करण्यासाठी आणि त्यानंतर आज ती अजिबातच इकडे फिरकत नाहीये. नाही नाही, मला हे सगळं खूपच वियर्ड वाटतंय, अशी ताई का वागते, का करते आहे, मला खरंच काही कळत नाहीये असं म्हणत आता इकडे मानसी विचार करते नाही नाही ताईला मला विचारायलाच पाहिजे की ती असं का वागते असं. भूमीला भेटायला आता इकडे मानसी घरी येते. ज्या वेळेला मानसी घरी येते त्यावेळेला भूमी आता तिची आवराआवर करत असते आणि ती मुद्दामच घरी लेट करत असते. बरं हे सगळं चालू असताना मग आता मानसी येते आणि ताई ताई काय चाललंय तुझं? म्हणजे तिकडे तुझी किती गरज आहे आणि तुझी तिकडे गरज असताना तू इकडे का आलेली आहेस? डॉक्टर पण तुला विचारत होते की नक्की काय झालंय, तू इकडे काय करती आहेस? आणि हे सगळं चालू असताना डॉक्टर विचारतायत की भूमी मॅडम कुठे आहेत? या ऑपरेशनच्या वेळेला त्यांनी इकडे थांबणं गरजेचं आहे. मग सगळं असं असताना तू इकडे का आलेली आहेस? ताई मला खरंच काही कळत नाहीये. यावरती भूमी आता कोणत्याही प्रकारचं उत्तर काही देत नाही आणि त्यानंतर भूमी तिकडून निघून जात असते. मानसी म्हणते, ताई तुझं हे वागणं मला काही कळत नाहीये, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तू असं कसं वागू शकतेस? अगं तिकडे तुझ्या भाऊजींना तुझी गरज आहे आणि तू आज तू इकडे थांबून काय सिद्ध करायचा प्रयत्न करतेस? मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमी आता मानसीला उत्तर देणं टाळते. उत्तर देणं टाळून झाल्यावरती ती तिकडून निघून जात असते. पण त्याच वेळेला इकडे आता मानसी तिला बोलते, भूमी ऐकत नाही. भूमी क्षितिजाला उचलते आणि तडक तिकडून बाहेर जाऊन एका ठिकाणी निवांत बसते, जेणेकरून घरातलं कोणी घरामध्ये तिला आता विचारू नये किंवा तिला आता सांगू नये की तू हॉस्पिटलला जा आणि तिला आकाशला फेस करायला लागू नये. या कारणासाठी भूमीचं हे सगळं चालू असतं. पण मानसीला काहीच कळत नसतं. मानसी तिच्या मागे मागे येत असते आणि त्याच वेळेला इकडे पौर्णिमा तर बसलेलीच असते. पौर्णिमा हे सगळं करण्यासाठी बसलेली असताना इकडे तोपर्यंत खाली आल्यावरती पौर्णिमा तिला म्हणाले, ते काय ग, कुठे आहेस तू? कालपासून हॉस्पिटलमध्ये सुद्धा आता गेलेली नाहीयेस. मला कळलं तू हॉस्पिटलमध्ये गेली नाहीस ते, मग तू गेली कुठे होतीस? नक्की काय घडलं होतं? मला तर तुझं काही कळतच नाहीये. आत्तापर्यंत हॉस्पिटलच्या पुढे मागे पुढे मागे करणारी तू आज हॉस्पिटलमध्ये न जाता इथेच थांबून राहिलेली आहेस आणि या गोष्टी मला काही तुझ्या कळतच नाहीत बाबा. असं म्हटल्यावर ती भूमिका ही बोलत नाही किंवा भूमी या सगळ्यामध्ये आता काहीही बोलणं टाळते आणि टाळल्यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते, नाही नाही, काय चाललंय तुझं? म्हणजे तू आता या सगळ्यामध्ये अशी का वागतीयस? अगं बोल, आकाशवरून मन भरलं की काय तुझं? नक्की काय घडलंय? असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी हे सगळं उत्तर देणं टाळत असते आणि तडक बाहेर जायला निघते. त्यावरती हे सगळं ऐकत असलेली समोर आता रागिणी म्हणत असते मानसीला, अगं काय ह्या पौर्णिमा वेडी आहे नुसती, हिला कळतच नाहीये कुठे काय बोलायचं कुठे काय बोलायचं, वेड्यासारखी तिला काहीतरी प्रश्न विचारत बसलेली आहे. आणि भूमी पण बघ ना काही उत्तरच देत नाहीये. म्हणजे भूमीने उत्तर देऊन तिला आता गप्प करायला पाहिजे ना. मला भूमीचं पण काही कळत नाहीये, का बरं भूमी अशी वागत आहे? यावरती मानसी म्हणते, ताई ते द्या पौर्णिमाला उत्तर दे, ती ज्या पद्धतीने तुझ्याशी वागतीये, ज्या पद्धतीने तुझ्याशी बोलतीये, तुला कळत नाहीये का की या सगळ्यामध्ये ती आता कशी वागतीये? तू उत्तर दे तिला, तू उत्तर दे तिला, असं म्हणत आता इकडे मानसी चिडलेली असते आणि पण भूमी काही उत्तर देत नसते. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता रागिणी मजा घेत असते आणि रागिणी म्हणत असते, भूमी तुला माहीत नसेल की तू हे जे काही वागतेस याबद्दलची सगळी सगळी माहिती मला आहे.
पण मी तुला अशी खेळवणार आहे की तुला कळणार पण नाही की ही रागिणी काय चीज आहे. आणि आता मानसीला ती म्हणत असते, अगं भूमी का अशी वागते, का नाही या पौर्णिमाला उत्तर देत आहे? मला तर खरंच भूमीचं काही कळत नाही. एरवी तर किती तडफदारपणे बोलत असते, पण आज तिला काय झालंय? यावरती मानसी खाली निघून येते आणि इकडे रागिणी विचार करते, हिला काय झालंय हे आम्हालाच फक्त माहिती आहे, किंवा हिला काय झालंय हे कशामुळे झालंय हे सुद्धा आम्हीच फक्त हे करू शकतो. आणि त्यामुळे कोणालाच कळणार नाहीये की नक्की आता खरं काय खोटं काय, आणि या सगळ्यामध्ये आता तुम्ही बरोबर अडकणार आहात. इकडे भूमी एका सुनसान ठिकाणी येऊन बसलेली असते, जेणेकरून आता इकडे तिला कोणी भेटू नये, कोणी तिला विचारू नये की का हॉस्पिटलमध्ये आली नाहीस, आकाशपासून दुरी का तयार करते आहेस, हे कोणी विचारू नये. याच कारणासाठी भूमी एका सुनसान रस्त्यावरती येऊन बसलेली असते. आणि त्याच वेळेला आता इकडे संकर्षण त्याच रस्त्याने चाललेला असतो. भूमी आपल्या बाळाला घेते आणि पिल्लू, बाकी कोणाला तर मी काही सांगूच शकत नाहीये, बाकी कोणाशी मी काही बोलूच शकत नाहीये आणि त्यांना कसं सांगू की माझ्या मनात काय चाललंय, पण तरी सुद्धा तुला सांगू शकते की बाळा हे सगळं मी बाबांच्या भल्यासाठी करते, बाळा हे सगळं बाबांसाठी चाललेलं आहे, असं म्हणत ती आता बोलत असताना तिकडून संकर्षण पास होत असतो. संकर्षण पास होत असतो आणि तो पाहतो की भूमी एकटीच रस्त्यावरती सुनसान बसले. मग तो खाली उतरतो, भूमी मॅडम तुम्ही? आणि इथे यावरती ती सांगायला लागते, हो म्हणजे कसं आहे, तुम्ही तुमची जी अट सांगितलेली आहे त्या अटीनुसार मला आता हे सगळं करणं भाग आहे. म्हणजे जर का अचानकपणे आकाशपासून मी दूर झाले तर ते माझ्यासाठी खूप चुकीचं ठरेल आणि म्हणून या सगळ्यामध्ये मला आता आधीपासून पार्श्वभूमी तयार केली पाहिजे, आधीपासून बॅकग्राऊंड तयार केला पाहिजे आणि त्याच कारणासाठी मी हे करत आहे, असं म्हणत भूमी हे सगळं बोलल्यावरती तो म्हणतो, बरोबर आहे, मी आत्ताच हॉस्पिटलमधून आलोय, आकाशवरती उपचार चालू झालेले आहेत, आता तुमच्या हातात फक्त 3 दिवस आहेत, या 3 दिवसामध्ये आकाशला बरं करणं गरजेचं आहे आणि या 3 दिवसामध्ये तुम्ही आता तुमचं प्रॉमिस पाळणं गरजेचं आहे. तुमचं प्रॉमिस पाळत तुम्ही आता इकडे माझ्याकडे येऊन राहायचं आहे, माझ्या मुलाची कस्टडी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर माझ्या मुलाला सांभाळायचं आहे. यावरती मग आता भूमी म्हणते, हे बघा, या सगळ्याची सारखी सारखी आठवण करून द्यायची काही गरज नाहीये, मी मुळातच या सगळ्यामध्येच या गोष्टी करते आहे, जेणेकरून मी आत्तापासून कटआउट राहिले सगळ्यांपासून किंवा आत्ता सगळ्यांपासून मी वेगळी राहिले तर आणि तरच या सगळ्यामध्ये मला आता पुढच्या दृष्टीने हे करणं बरोबर जाईल, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच संकर्षण, तो तुमचा बिझनेस आहे, ते सगळं तुम्ही बघा काय करायचं काय करायचं नाही. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, असं कसं, हे जे काही तुम्ही माझ्यावरती अट टाकले ती जर का मला पूर्ण करायची असेल तर पहिल्यापासून मला आता सगळ्यांशी फटकारूनच राहायला पाहिजे ना, तरच त्या लोकांना म्हणजे कळेल की मी असं का वागते, किंवा पहिल्यापासून ज्या वेळेला मी असं वागेन तेव्हाच त्या लोकांना माझ्यावरती विश्वास बसेल आणि तुमच्यासाठी सुद्धा हेच योग्य आहे.
संकर्षण म्हणतो, तो माझा बिझनेसच नाहीये, काय योग्य काय अयोग्य याच्या सगळ्याच्या पलीकडे गेलोय मी. मला फक्त माझा बदला पाहिजे. जो माझ्या मुलाला ज्या माणसाने मारले, माझ्या बायकोला ज्या माणसाने मारले त्या माझ्या बायकोला न्याय मिळवून द्यायचा आहे. माझ्या मुलाला ज्याने अनाथ केलंय त्या माझ्या मुलाला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि हा न्याय तेव्हाच मिळणार ज्या वेळेला आता इकडे मी या वेळेला तुमच्या आता नवऱ्याला ही शिक्षा देईन. यावरती भूमी म्हणते, माझ्या नवऱ्याला शिक्षा द्यायची काहीच गरज नाहीये, माझा नवरा निर्दोष आहे, त्यांनी काहीही केलं नाहीये, तो एक फक्त ॲक्सिडेंट होता. यावरती संकर्षण म्हणतो, काहीही असलं ना तरी सुद्धा मला गोष्टी कळालेल्या आहेत आणि त्यामुळे जे काही आहे ना ते माझं हे मी पूर्ण करणार आणि त्यासाठी मला कुणीही काही सांगायची गरज नाहीये. असं म्हणत संकर्षण आता इकडे आपल्या गोष्टी बोलत असतो आणि माझी अट पूर्ण करून लवकरात लवकर डिवोर्स देऊन तुम्ही आता या सगळ्यामध्ये आता माझ्या घरी यावं इतकंच मला पाहिजे, माझ्या मुलाची काळजी घ्याल इतकंच मला पाहिजे, असं ठामपणे रोखून सांगत असतो. बरं, हे सगळं होत असताना भूमी आता सारखं ओरडून सांगते, तुम्हाला किती वेळा सांगितलेलं आहे मी की असंच होईल, असंच होईल आणि असंच होईल. मी माझ्या परीने प्रयत्न करतेय ना, मी हेच तर प्रयत्न करतेय की कोणालाही कळलं नाही पाहिजे की हे सगळं काय गोष्टी चालल्यात ते, आणि मी तेच करणार आहे. परत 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 मला त्याची आठवण करून देऊ नका. आणि असं म्हणत भूमी चिडते, तिला राग येतो, तिला चक्कर येते, प्रकरणाचा खूप त्रास होत असतो आणि ती खूपच अस्वस्थ होते. त्याच वेळेला तिचा तोल जातो, तिला चक्कर येते आणि ती खाली पडणार तर संकर्षण तिला आता सावरतो. मग रागिणीचे हेर जे तिच्या मागावरती असतात ते रागिणीचे हेर आता फटाफट फटाफट फोटो काढायला लागतात. फोटो काढायला लागल्यावरती मग आता इकडे रागिणी या सगळ्यामध्ये या फोटोकडे पाहते आणि ते फोटो ती पाहतच बसते. इकडे तोपर्यंत संकर्षण आता इकडे भूमीला सावरतो. भूमी मॅडम सावरा, भूमी मॅडम सावरा, काय होतंय तुम्हाला? यावरती भूमी म्हणते, तुम्ही सिंपती दाखवायची गरज नाहीये, मी माझं बघून घेईन काय ते. असं म्हणत भूमी आता त्याला झटकते आणि या सगळ्यामध्ये आता ती लगेचच तिकडून निघून जाते. पण फोटो मात्र आता इकडे रागिणीकडे आलेला असतो. या फोटोचा कसा वापर करायचा, कसा हे करायचा, या सगळ्यामध्ये आता रागिणी तोच विचार करत असते. म्हणजे ही रागिणी काही साधी सोपी चीज नाहीये, ही रागिणीला सगळं समजतं. हे फोटो हे सगळं या सगळ्यामध्ये आता मी काय करते ना हे कोणाला कळणार पण नाही, तुम्हाला कशी अडकवते हे तुम्हाला कळणार नाहीये असं म्हणत रागिणी भलतीच खुश झालेली असते आणि ते फोटो हातात घेऊन एकटीच हसत असते. आणि ती आता विचार करते, हे असंच असंच तुमच्या विरोधात मी आता एक एक करत पुरावे आणणार आहे आणि हे पुरावे आणल्यावरती मग मात्र आता तुम्हाला असं काही जेरीस आणणार की बघाच. आणि त्यानंतर मग आता इकडे भूमी आपल्या रूममध्ये असते, आकाशचा फोटो घेत असते. आकाश, माझ्यासाठी हे सगळं खूप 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 कठीण आहे. मला या सगळ्यामध्ये आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तुझ्यापासून दूर राहणं हे आत्तापर्यंत मी कधी इमॅजिनसुद्धा केलेलं नाहीये. हे करणं मला किती कठीण जातंय तुला कळतंय का? असं म्हणत ती आकाशचा फोटो घेते, त्याच्या जवळ घेत असते आणि उद्याच्या दिवसाला काय होणार हे तिला कळत नसतं. उद्या संकर्षण ऑपरेशन करणारा हे नीट करेल ना, आकाशला बरं करेल ना, आणि बरं झाल्यावरती ज्यावेळेला आकाश माझ्या समोर येईल तेव्हा मी त्याला कसं फेस करू शकेल? नाही नाही, मला खरंच कळत नाहीये, असं म्हणत ती आकाशचा फोटो आता उराशी घेते. ऑपरेशनच्या दिवशी भूमी शंकरशणला भेटते आणि आज ऑपरेशन आहे, तुम्ही ऑपरेशन नीट करा. यावरती संकर्षण म्हणतो, माझ्या काबिलियतवरती तारी म्हणजे संशय घ्यायची तुम्हाला काही गरज नाहीये, मी माझं काम नीट करतो. परत संकर्षण इकडे आकाशकडे येतो, चिडतो, त्याला फोटो दाखवतो, बघ ही माझी बायको, ही माझी बायको, हिला तू मारलंस, बघ हिला तू मारलंस, माझा संसार उद्ध्वस्त केलास, बघ माझ्या मुलाला अनाथ केलंस, तुला कसं सोडू मी, तुला ऑपरेशन करून बरं करू? अजिबात नाही, तुला बरं तर मी करणारच नाहीये, पण तुझी तब्येत मी बिघडवून तुला मारणार, असं म्हणत तो मास्क काढतो आणि तिला मारायला लागतो. तोपर्यंत भूमीला कसलं तरी इंट्युशन मिळतं, काहीतरी गडबड आहे. भूमी हॉस्पिटलला कॉल करत असते पण आणि ती हॉस्पिटलला गाडी घेऊन पुन्हा येते. आता शंकरशणने मास्क काढून आकाशला मारण्याचा केलेला प्रयत्न यशस्वी होणार का? येणाऱ्या भागातच कळणार.